जाऊयात डोंबिवलीमध्ये. डोंबिवलीमध्ये भीषण स्फोट झाला आणि त्यामुळे अनेक जण गंभीर जखमी सुद्धा आहेत आणि या स्फोटामुळे जी आग लागली त्या आगीमध्ये आग विझवण्याचे अग्निशमन दलाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत आणि पुढारीची टीम ही घटनास्थळी दाखल झालेली आहे आणि त्याचे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतो डोंबिवलीमधून आगीच्या घटनास्थळावरून. आपण पाहिलं की ही आग जी लागली होती, हे धुराचे लोट जे होते ते त्या बाजूला ह्युंदाईचं शोरूम होतं आणि या शोरूमपर्यंत, कंपनीपर्यंत ही आग पसरली आणि अग्निशमन दलाच्या गाड्या सुद्धा आता घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि या घटनेला जवळजवळ 1 ते 1.5 तास झाला तरी सुद्धा अग्निशमन दलाचे अजूनही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अजूनही कोणती जीवितहानी झालेली नाहीये, मात्र 5 ते 7 कामगार जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते आणि आगीनंतर केमिकल कंपनीच्या शेजारी असलेल्या कंपन्यांना सुद्धा धोका निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहिलं की आगीची जी भीषणता होती ती पाहून अंबरनाथ, उल्हासनगर, ठाण्यामधून सुद्धा अग्निशमन दलाच्या गाड्या बोलवण्यात आल्या आणि डोंबिवलीचं तापमान सध्याचं 42 अंश सेल्सिअस आहे, त्यामुळे वाढत्या तापमानामुळे आगीवर नियंत्रण मिळवणं सुद्धा अवघड झालंय. स्फोट जेव्हा झाला तेव्हा स्फोटानंतर अनेक वस्तू हवेत उडाल्याची प्राथमिक माहिती सुद्धा समोर आली. आगीची माहिती मिळाल्यानंतर परिसरामधील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली आणि जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल सुद्धा करण्यात आलं. ही सध्याची थेट दृश्य आपण पाहतोय. आजूबाजूच्या परिसरामध्ये रहिवासी राहत होते, कंपन्या सुद्धा होत्या, त्यांच्या सुद्धा अतोनात नुकसान झालेलं आहे आणि सध्या आग विझवण्याचे अजूनही शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आणि आगीची घटना 2 किलोमीटर लांबून सुद्धा अगदी स्पष्ट दिसत होती. ही दृश्य आपण पाहतोय. अनेक जण मोबाईलवर त्याचं शूटिंग सुद्धा करत होते. आग विझवणं हे अग्निशमन दलापुढे मोठं आव्हान उभं ठाकलंय. आणि या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्यासोबत आहेत. निकेश, काही अधिकची माहिती मिळालेली आहे का? किती कर्मचारी अडकलेले आहेत, ते सगळे बाहेर आलेत का? पूर्णपणे आज आग विझलेली आहे का? आग विझवायला अजून किती वेळ बाकी आहे, किती वेळ लागणार आहे आग पूर्णपणे विझायला?
श्रद्धा, ज्या अंबर केमिकल कंपनीला आग लागलेली ती कंपनी आपण जर पाहू शकतो तर आग जी आहे ती अजून देखील विझलेली नाहीये आणि ह्या आगेमध्ये जर ही संपूर्ण कंपनी जी आहे ती जळून खाक झालेली आहे. अजून देखील आग जी आहे तशीच सुरू आहे. अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते अथक प्रयत्न जे आहे करताना पाहायला मिळत आहेत. मात्र आग जी आहे ती पूर्ण कंपनीच्या आतपर्यंत पोहोचलेली आहे. अग्निशमन दलाचे कुठलीही यंत्रणा तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीये, त्यामुळे आगीचे लोळ जे आहेत ते वाढतच चाललेले आहे. आणि जर त्याच्या आसपासचा जर परिसर बघितला तर कंपनीच्या बाजूलाच ह्या दुसरी कंपनी जी आहे ती गॅसचं गोडाऊन आहे. ज्या वेळेला हा स्फोट झालेला त्या स्फोटामध्ये ही संपूर्ण कंपनीचे पत्रे जे आहेत ते उडून गेलेले आहेत. गॅसचे, ऑक्सिजनचे जे सिलेंडर आहेत ते देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. गॅसच्या गोडाऊनचे सिलेंडर या ठिकाणी या गोडाऊनमध्ये आहेत.
हो निकेश, बरोबर आहे.
त्यामुळे कुठलीही मोठी घटना घडू नये याची खबरदारी जी आहे ते प्रशासनाने घेतलेली पाहायला मिळते. आगीचे लोळ जे आहेत ते तापमानानुसार जे आहेत ते वाढतच चाललेले आहेत. अग्निशमन दलाच्या गाड्या ज्या आहेत त्या कंपनीच्या बाहेरच उभ्या आहेत आणि आग विझवण्याचा प्रयत्न जो आहे तो पुरेपूर करताना पाहायला मिळत आहेत.
हो निकेश, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू.
पण कंपनीच्या
धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. आणि या संदर्भात सगळे अपडेट्स pudhari news तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहणार आहे.